नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत वाहन चालकांची नेत्र तपासणी शिबिर. उमरखेड येथे शासकीय विश्रामगृह येथे आज दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता एकतीसावे रस्ता सुरक्षा अभियान एक जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत वाहन चालकांचे नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या नेतृत्व शिबिरामध्ये जवळपास दीडशे लाभार्थ्यांनी लाभ घेतला. वाहन चालकांच्या आरोग्यावर भर देऊन रस्ता सुरक्षेमध्ये भर पडणे, रस्ता सुरक्षा अंतर्गत उपप्रादेशिक परिवहन यवतमाळ विविध उपक्रम राबवण्याचे, जसे की रस्ता सुरक्षा जनजागृती, वाहन चालकांची समुपदेशन, अवयवदान जागृती अभियान, हेल्मेट सीट बेल्ट लावण्यास वाहन चालकांना प्रोत्साहित करणे इत्यादी उपक्रम राबवले जात आहे. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली यावेळी सुमारे दीडशे वाहन चालकांची नेत्र तपासणी शिबिर करण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले समोवानी अविनाश कोरडे, समोवानी निखिल नांगरे, डॉक्टर राजकुमार माळवे, वाहन चालक राहुल पाटणकर या सर्वांची प्रामुख्याने उपस्थिती होती.